पाठीमागं पाहून तुम्हाला कळलेलेच असन ॲक्वा आहे. तर मी आलेले आहे अरुण भाऊच्या घरी. तर आज आहेत वडिलांचे पित्र, तर पित्रासाठी आलेले आहे. तर आज प्रतिपदा श्राद्ध आहे. तर पौर्णिमा झाल्यावर लगेच प्रतिपदा श्राद्ध येतं. तर पहिल्या दिवशी वडिलांचे पित्र असतात आणि काल आपण गणपती बाप्पाचं विसर्जन केलं आणि आज लगेच पितृपक्ष पंधरवाडा सुरू झालेला आहे. तर हा पंधरवाडा आपण पितरांसाठी राखून ठेवलेला आहे आणि ज्या तिथीला आईचा किंवा वडिलांचा मृत्यू होतो तर त्या तिथी तिथीच्या आदल्या दिवशी आपण जी तीथ असती तर त्या तिथीला आपण पितृ पितरांना जीव घालत असतो. तर हे पहिल्यापासून आपल्या वाडवडिलांपासून पूर्वजांपासून चालत आलेली रीतभात आहे आणि आपणही मानायला पाहिजे. ज्या पद्धतीने देव आपल्याला आशीर्वाद देतात त्या त्याच पद्धतीने पितरांचा आशीर्वादही आपल्या संसारासाठी किंवा जीवन जगण्यासाठी महत्त्वाचा असतो. तर त्यासाठी आपण या महालयामध्ये पितृपाठामध्ये पित्र घालायलाच पाहिजे, आईवडिलांना जीव घालायलाच पाहिजे.
तर पित्रांसाठी आपल्याला कारलं, अळूवडी, गवार, भेंडी, कढी, खीर, थापेवडी, कुरडई, भजे, पोळ्याचा स्वयंपाक, खीरपुरीचा स्वयंपाक हे सर्व पदार्थ करायचे आहेत. तर काही काही भागामध्ये फक्त वडा वड्या रश्शीचा नैवेद्य करत असतात. तर थापीव वड्या आणि त्याबरोबर खायला रश्शी करत असतात. तर वेगवेगळ्या भादा भागामध्ये पितृपाठची सुद्धा वेगवेगळी अशी पद्धत आहे.
नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. तर आज आलेले आहे अरुण भाऊच्या माळ्यामध्ये आणि आज आहे पित्र. तर आमच्या वडिलांचे पित्र पहिल्याच दिवशी असतात. तर आज आहे प्रतिपदा महालय. तर पित्रपाठ सुरू झालेला आहे आता आणि पहिल्या दिवशीच वडिलांचे पित्र असतात. तर आम्ही सर्वच ज्योती, श्याम आणि मी आलेलो आहोत आणि ऋग्वेद ऋषांक गेलेले आहे शाळेमध्ये. तर आता सर्व आवरले, ज्योती पोळ्या करते आणि स्वाती तळतीये. तर आता पूजा करून घेऊ.
तर इथं बहिणी या वाटीमध्ये काढलेला आहे भात. तर यामध्ये आता आपल्याला साजूक तूप टाकायचं आहे या भातामध्ये आणि व्यवस्थित असं कालवून घ्यायचं आहे. तर आपल्याला पितरांसाठी आगारी टाकायची आहे. तर आगारी कशा पद्धतीने टाकतात हे तुम्हाला मी आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर सविस्तर असं पितृपूजा कशी करतात हे या व्हिडिओमध्ये पहा. तर चला तर पितृपू पूजेची ही पद्धत वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी अशी आहे, पण नवीन मुलींना काही गोष्टी माहीत नसतात, तर त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ मी करत आहे. संपूर्ण अशी पितृपूजा. तर इथं ज्योतीचा आणि स्वातीचा संपूर्ण असा स्वयंपाक झालेला आहे. अळूवडीही बनवलेली आहे, कुरडई, पापड हे सर्व बनवलेलं आहे.
मस्त फुलल्यात ग कुरड्या.
तर चला आपण पाहूया आता संपूर्ण अशी पितृपूजा. तर इथं पाटावर आईचा आणि वडिलांचा फोटो मांडलेला आहे आणि त्यासमोर छान अशी रांगोळी रेखाटली. तर इथं आता नैवेद्य भरण्याचं काम सुरू आहे. तर आपल्याला दोन नैवेद्य भरायचे आहेत फोटोच्या समोर ठेवायला आणि गाईला चारायलाही दोन.
पितरांविषयी आदर बाळगणे, त्यांच्या नावानं दानधर्म करणे आणि महालयामध्ये खेडेगावामध्ये अजूनही खूप असे लोक जीव घालत असतात. तर अशी म्हण आहे. तर पित्र हे आपल्या मुलगा आपल्याला कधी जेवायला बोलवतो, पितृपाठामध्ये ही वाट बघत असतात आणि आपल्या मित्रांनाही सांगत असतात, तर मुलगा माझा आता पितृपाठामध्ये मला जेवायला बोलवणार आहे. तर त्यांना खूप असा आनंद होत असतो. आणि आपण ज्यावेळी पितृ भोजन घालतो तर त्यावेळी लोकांनाही अजूनही आपण अन्नदान करणं गरजेचे आहे त्यांच्या नावाने. तर पितृ खूप असं संतुष्ट होतात आणि आपल्याला आशीर्वादच देतात. तर काही लोक अजून काही लोक ह्या गोष्टी मानत नाहीत, पण ज्याप्रमाणे आपण देव मानतो त्याचप्रमाणे पितृही आहेत. या पृथ्वीतलावर भूतलावर सर्व काही आहे. तर चला तर मैत्रिणींनो, पाहूया व्हिडिओमध्ये पुढं. आम्ही आता पूजा करणार आहोत आणि पितृजीव घालणार आहोत.
तर इथं आता फोटोंना हार घालून घेतलेले आहे आणि भाऊराया तर्जनीने गंध लावत आहे वडिलांना. तर तर्जनी म्हणजे एक नंबरचे बोट आणि अशा पद्धतीने गंधावर तुळशीचं पान चिटकवायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर गोल असं मंडल पाण्याचं घातलेलं आहे आणि त्यावर हे आपल्याला ताट ठेवायचे आहेत. तर दोघांसाठीही इथं पूर्ण असे भरून घेतलेले ताट आपल्याला ठेवायचे आहे. तर ताटातल्या अन्नाचा तुकडा मोडून आपल्याला घास म्हणून असा द्याय द्यायचा आहे, तरच तो पावन होतो किंवा त्यांच्यापर्यंत पोहोचतो. आणि मग नंतर अंगठ्याने पाणी अंगठ्याने पाणी घेऊन आणि ताटाभोवती आपल्याला पाणी फिरवायचं आहे. तर अशा पद्धतीने ही पितरांची पूजा आपल्याला करायची आहे मनोभावे आणि व्यवस्थित. तर पितरांसमोर दिवा लावून आपल्याला सुवासिनीला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. तर इथं स्वातीने हळदी कुंकू लावलेलं आहे. तर त्यानंतर आपण आता जाऊया बाहेर. तर इथं अजून दोन नैवेद्य भरलेले होते, तर ते आता दोन नैवेद्य आपल्याला गाईला चारायचे आहे. तर आपल्याकडं पितूर सवाशीन जर नसेल तर आपण नैवेद्य गाईला चारावेत, कारण गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देव असतात. आणि अशा पद्धतीने कावळ्याला बोलावून किंवा विस्तू पेटवून त्यावर साजूक तूप टाकून आणि तूप भाताचं नैवेद्य अशा पद्धतीने आपल्याला वर टाकायचं आहे आणि कावळ्याला बोलवायचं आहे नैवेद्य खाण्यासाठी या या म्हणून. तर अशा पद्धतीने ही संपूर्ण पूजा आपल्याला पितरांची करायची आहे. तर प्रतिपदा महालय असल्यामुळे ही संपूर्ण पूजा मी तुम्हाला पितृपक्षातल्या पंधरवाडापर्यंत करण्याची दाखवलेली आहे. तर चला तर मग, तर संध्याकाळच्या वेळी चाललेलो होतो टरबूजवाडीमध्ये.
माणसं आले रे ना तुम्हाला काम करायला इंटरेस्ट येतो.
तर पेरू सापडलेला होता प्राजूला.
माणसं पण
तर चला आता पेरू खात खात जाऊया आपण शेतामध्ये चक्कर मारायला.
आळ्या निघते ना. फोड मग, चल फोड.
तर संध्याकाळच्या वेळी शेतामध्ये चक्कर मारायला खूप असं भारी वाटतं. आणि हा पहा आभाळामध्ये सूर्य कसा डोकावत आहे. तर अरुणभाऊच्या शेतामध्ये लावलेली आहे टरबूजवाडी आणि खूप छान अशी झालेली आहे आता मल्चिंग पेपरवरची. तर तुम्हाला पं पंधरा दिवस झाले असतील तर रक्षाबंधनच्या व्हिडिओमध्ये मी ही टरबूजवाडी दाखवलेली आहे. आणि आता छोटे छोटे टरबूजही आता वेलाला लागलेले आहेत, तर तेच पाहण्यासाठी आम्ही गेलो होतो शेतामध्ये.
पंधरा दिवस झाले असतील ना. मस्त लांबले तर.
तर चला तुम्हाला पण दाखवते.
हम्म वाव, कळ्या लागल्या असते ना आता. पपाय लावले काय त्याच्यात? अरे वा, ओय ओय, टरबूजवाडी. ते सूर्याच्या प्रकाशात आहे ना, व्यवस्थित निघत नाही. आले काय कळ्या? फोडू का? फोडू. हा ओय, माशासाठी बसवलं ना ते ट्रॅप. खोल बरं प्राजू, दाखवू आपण एक.
खालून दिसतं ना?
खालून दिसतं का? हे काय याच्यात मासे साचलेत खरंच. हे हो बाय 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 बाय. ह्याच एवढ्या माशांनी किती त्रास दिला असतं ना. हा लागलेत ना मस्त कळे काय. वा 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 वा. स्वतः गेली तिकडं खुरपायला. आभाळ पण आलंय, सूर्याचा प्रकाश पण तोंडावर आहे. इकडं लय गवत आहे रे. याच्यात ट्रॅक्टर हाकलं का मग? खुरपाय स्थानच नाही घेतलं तुम्ही. भारी झाली ना. इकडे लय मस्त वेल आहेत हा. बाप याच्यात किती मासे साचलेत बघ या. अरे लयच आहेत. हम्म लयच आहेत याच्यात. खोल बरं ती. ह्या माशा आहे ना सगळ्यात जास्त उपद्व्याप करतात टरबूजवाडीला. कळीला छोटे छोटे जे आता अय्यो बा बघ किती त्या ग ग ग ग ग. हे अशी बारीक बारीक कळी फूल जे आलेलं असतं ना त्याच्यावर जर ही माशी बसली ना, किती बारीक माशी आहे ती. हम्म ते लगेच टरबूज मोठं व्हायला वाकडं करून टाकते टरबूज आहे ना. एवढ्या माशा गुंतल्यात एका ट्रॅपमध्ये, तर असे कितीतरी ट्रॅप लावलेले सगळ्या वाडीत. तर सगळ्या वाडीत एवढ्या ह्याच्यापेक्षा जास्त जास्त माशा. हे डबे किती दिवसातून मोकळे करता? चार पाच दिवसातून का? एवढ्या मासे साचतात आहेत सगळ्या वावरात. तुम्हाला तसे ट्रॅप दिसतील, त्याच्यामध्ये एवढले माश्या गुंतलेल्या दिसतात. तर आता टरबूजवाडीला लागलेले आहेत बारीक फूल कळी, काही काही असे पण झालेत. तर खूप छान टरबूजवाडी आली. आणि स्वाती तिकडं खुरपी ती गवत काढती त्याच्यातलं. आम्ही पण थोडं थोडं गवत काढू लागलो तिला. आणि प्राजू आहे ना ही ट्रॅप मोकळी करती माशांची. तर अशा पद्धतीने शेतकऱ्यांना दिवसभरच काम असतात आणि अशी शेती केली तरच परवडतं शेतकऱ्यांना शेती. तर चला तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.